नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय मस्त पटकन होणारा एक नाश्त्याचा प्रकार. काही फार पूर्वतयारी लागत नाही, पटकन होतो. तो म्हणजे पोह्याचा स्पंज डोसा. बघूया कसा करायचा ते. पोहे घेतलेत मी, ते आधी जरा स्वच्छ धुवून घेऊया. यातलं पाणी काढून टाकते. एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि साधारण अर्धी वाटी दही घ्यायचं आहे आपल्याला. हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ. आणि थोडंसं पाणी घालणार आहे मी, साधारण एक वाटीभर पाणी. हे असं सगळं मिक्स करून घेतलं की आपल्याला एक झाकून 10 मिनिटासाठी हे ठेवायचं आहे, म्हणजे रवा पोहे हे सगळे त्या दह्यामध्ये व्यवस्थित मुरतील. एक 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता छानपैकी मुरलेलं पण आहे. तर आता हे सगळं आपल्याला घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यात आणि थोडं पाणी घालून साधारण आपण डोसा बॅटर कसं असतं ना आपलं, त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे तयार करायचं आहे. पाण्याचा अंदाज तुम्ही तुमचा घ्या, तुम्हाला किती लागेल तसं. आणि हे आता मी वाटून घेते. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. मी म्हटलं तुम्हाला तसं आपण डोशाचं जे बॅटर असतं साधारण ती कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, खूप पातळ नको आहे. आता याच्यात चवीनुसार थोडीशी साखर आणि मीठ हे आधी सगळं नीट मिक्स करून घेते.
आणि ह्याच्यात आपल्याला थोडंसं इनो घालायचं आहे. खायचा सोडा पण तुम्ही घालू शकता. एक अर्धा चमचा इनो. आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालते मी. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. सो आपला आता बॅटर तयार आहे. पॅन ठेवलेला आहे, तुम्ही तवा पण घेऊ शकता. पॅन जरा गरम होऊ दे. गरम झालेला आहे. आता त्याच्यावर मी एक डाव पीठ घातलंय आणि हे झाकून ठेवायचं. 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवू आपण. गॅस मिडियम ठेवलेला आहे. थोडंसं तूप टाकते मी. आणि आता हे आपण उलटवून घेऊया. आता झाकण ठेवायची गरज नाही. हे बघा, खालून पण झालेला आहे. आता मी डोसा काढून घेते. अजून एक घालूया आपण. खूप पसरवायचं नाही आहे, स्पंज डोसा आहे. परत झाकण ठेवूया. काढून घेते.
मस्त गरमागरम आपले पोह्याचे स्पंज डोसे तयार आहेत. लिटरली 10 ते 15 मिनिटात ही डिश तयार होते. नक्की ट्राय करा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.